वरई ते मानिवली हुतात्मा स्मारक हर घर तिरंगा पायी रॅली आणि स्वच्छता अभियान. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर कर्जत तालुक्यात देशभक्तीचा उत्साह दुमदुमला. दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वरई येथील क्रांतीवीर हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील प्रवेशद्वारापासून मानिवली येथील हुतात्मा स्मारकापर्यंत भव्य हर घर तिरंगा पायी रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचं नेतृत्व भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ यांनी केले. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करणे आणि क्रांतिकारक हुतात्म्यांना अभिवादन करणे हा होता. रॅली दरम्यान घोषणेबाजी करत देशप्रेमी मानिवलीतील हुतात्मा स्मारकापर्यंत पायी चालत गेले. स्मारक परिसरातील पोहोचल्यावर स्वच्छ सुंदर भारत माझी जबाबदारी या संकल्पनेतून भव्य स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या कार्यक्रमासाठी जिल्हा सरचिटणीस रमेश मुंडे, नेरळ मंडळ अध्यक्ष पप्पू मसने, कर्जत ग्रामीण मंडळ सरचिटणीस रामदास घरत, सचिन मस्कर, जनार्दन मस्कर, बाळा भोईर, परेश वाघमारे, काशीनाथ रसाळ, रवींद्र जाधव, कुमार गोडविंदे, गणेश भांडे, पोटे नाना, सुनील वेहळे, किरण रसाळ, संदीप पालांडे, मुकुंद मुकणे आदींसह अनेक देशप्रेमी उत्साहाने उपस्थित होते. यावेळी दिनेश रसाळ म्हणाले की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा दिवस आहे. या निमित्ताने आम्ही वरई ते मानिवली हुतात्मा स्मारक पायी यात्रा काढून आणि स्वच्छता अभियान राबवून देशप्रेमाची भावना जनमानसात पोहोचवण्याचा प्रयत्न केला. हा छोटासा उपक्रम आपल्या हुतात्म्यांच्या स्मृतींना आणि तिरंग्यांच्या गौरवाला सलाम करणारा आहे, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. कार्यक्रमाचा समारोप देशभक्तीपर घोषणांनी आणि हुतात्मा स्मारकाला अभिवादनाने झाला. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी रामदास माळी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.